कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुणबी समाजोन्नती संघ मुंबई ग्रामीण, कुणबी युवा Khed आणि परशुराम रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने कुणबी युवा Khed अध्यक्ष सूरज जोगळे यांच्या नेतृत्वाखाली कर्मवीर भाऊराव रेवाळे हायस्कूल मुरडे येथे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये विशेष महिला आरोग्य तपासणी करून महिलांना आरोग्यविषयक तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर मुरडे हायस्कूलच्या सर्व किशोरवयीन मुलींना आरोग्यविषयक मोलाचे मार्गदर्शन तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आले. यावेळी परशुराम रुग्णालयाचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आटपाडकर, समन्वयक डॉक्टर मच्छिंद्र गोवळकर, पंचकर्म तज्ज्ञ डॉक्टर मनीषा घुगे, PRO Sushmita Patil यांनी काम पाहिले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक देवकाते सर, अमित कदम सर, रवींद्र रेवाळे, कुणबी समाजोन्नती संघ ग्रामीण खेडचे सर्व पदाधिकारी, कुणबी युवा खेडचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित होते. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी मंदार शिर्के, विनायक जाबरे यांनी विशेष मेहनत घेतली.
ह्या शाळेमध्ये मुलींचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि इथल्या महिलांनी पण खूप छान प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी इथे आयोजित केलेल्या सगळ्यांचं मी आभार मानते आणि आम्हाला परशुराम हॉस्पिटलच्या सगळ्या टीमला बोलवल्याबद्दल मी पण त्यांचे आभार मानते. महिलांनी सगळ्यांनी स्वच्छतेवर लक्ष दिलं पाहिजे. आपण जास्त महिलाच ह्या घरी असतात, त्यामुळं त्यांनी स्वतःची स्वतः काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःच्या मुलींना किंवा समाजामध्ये राहणाऱ्या मुलींना पण आपण स्वतः महिलांनी सांगितलं पाहिजे. ज्या काही गोष्टी आहेत त्या न घाबरता, न हे करता सगळ्या डॉक्टरांशी बोललं पाहिजे. कुठल्याही वारी जरी तुम्ही आलात तरी आम्ही तिथे सगळे डॉक्टर्स अवेलेबल असतो, कन्सल्टंटसुद्धा अवेलेबल असतो.